पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाची तयारी पूर्णत्वास आली आहे. कार्यक्रमास महिलांसह 3 लाखांपेक्षा जास्त उपस्थिती राहण्याचा अंदाज आहे. यामुळे कार्यक्रमासाठी येणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये खाद्यपदार्थ, पाणी, वाहतूक व्यवस्थेसह विविध बाबींचा समावेश आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत यवतमाळ इथं होणाऱ्या कार्यक्रमाची तयारी पूर्णत्वास आली आहे. कार्यक्रमास महिलांसह 3 लाखांपेक्षा जास्त उपस्थित राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कार्यक्रमासाठी येणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहे. खाद्यपदार्थ, पाणी, वाहतूक व्यवस्थेसह विविध बाबींचा यात समावेश आहे. कार्यक्रमाला येण्यासाठी महिलांना गावातच एसटी महामंडळाची बस उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बसमध्ये प्रत्येक महिलेला प्रत्येकी 1.5 लिटर पाणी आणि वस्तूंचा समावेश असलेले खाद्यपदार्थांचा बॉक्स दिला जाणार आहे. प्रत्येक बसमध्ये एक समन्वयक देखील राहणार आहे.